हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टदेवताय नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुर्मे देव सर्व कार्येषु सर्वदा. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, प्रमुख देवता देवी यांनी वेळोवेळी अवतार धारण करून दुष्टांचा संहार केलेला आहे. असा धार्मिक इतिहास आपल्या सर्वांना माहीत आहे मित्रांनो. तेव्हा आजच्या या व्हिडिओमध्ये मी आपणास श्री गणेशाचा एक अवतार पुष्टिपति विनायक यासंबंधी महत्त्वाची माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे. तेव्हा आपणा सर्वांना माझी नम्र विनंती आहे की माझा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा आणि ऐकावा. मित्रांनो, वैशाख पौर्णिमेला श्री गणेशाने शिवशक्तीच्या आदेशानुसार पुष्टिपति विनायक नावाने अवतार धारण केला. दुर्मती दानवाने आदिशक्ती जगदंबा मातेची घोर तपश्चर्या करून शक्तिशाली वरदान प्राप्त केले. तीनही लोकांवर विजय मिळवला. भीतीने शिवपार्वतीला तात्पुरते कैलास सोडावे लागले. देव ऋषीमुनी सर्वजण हतबल झाले मित्रांनो. अखेर नारद मुनींच्या सांगण्यावरून रोज पार्थिव गणेश मूर्ती तयार करून तिचे पूजन करावे आणि आपली मनोकामना बोलून सूर्यास्ताच्या आत तिचे विसर्जन करावे असे नारद ऋषींनी शिवशक्तींना सांगितले. मित्रांनो, प्रत्यक्ष श्री गणेश प्रकट होईपर्यंत हे व्रत करायचे आहे. तेव्हा शिवशक्तीने हे व्रत आचरण करण्यास सुरुवात केली आणि अखेर वैशाख शुद्ध पौर्णिमेला प्रचंड महाभयानक रूपात श्री गणेश प प्रकट झाले. मित्रांनो, श्री गणेशाचे भयावह रूप सोडून त्याने बालरूपात आपल्यासोबत राहावे अशी विनंती शिवपार्वतीने केली. श्री गणेशाने ते मान्य केले. मित्रांनो, यानंतर श्री लक्ष्मीनारायणापोटी कन्या जन्मली. तिचे नाव पुष्टी ठेवण्यात आले. हिचा विवाह श्री गणेशाशी लावण्यात आला आणि पुष्टिपति विनायक असे नामकरण झाले. मित्रांनो मित्रांनो दुर्मती दानवाचा प्रताप पाहून श्री गणेशाने भगवान विष्णूला मध्यस्थी केले. याउलट दुष्ट दुर्मतीने श्री गणेशालाच युद्धासाठी आवाहन केले. दोघांमध्ये घनघोर युद्ध झाले. यात श्री गणेशाचा एक दात दुर्मतीने फेकलेल्या परशुने पडला. श्री गणेशाने त्याच आपल्या तुटलेल्या दाताने दुर्मतीचा शिरच्छेद केला. मित्रांनो, दुर्मती राक्षसाचा वध झाल्याने सर्व देवतांनी श्री पुष्टिपती विनायकावर फुलांचा वर्षाव केला मित्रांनो. भगवान श्रीकृष्णाने द्वापार युगात संकट काळात या पुष्टिपती विनायकाचे आवाहन केल्याचे महाभारतात आढळते मित्रांनो. तेव्हा अशा या श्री गणेशाच्या अवताराचे कार्य या वैशाख शुद्ध पौर्णिमेपासून सुरू झाले होते मित्रांनो. म्हणून आज सोमवार दिनांक बारा मे दोन हजार पंचवीस रोजी वैशाख शुद्ध पौर्णिमा आहे आणि याच दिवशी श्री पुष्टिपती विनायकाचा जन्म झालेला आहे मित्रांनो. तेव्हा आपले कर्तव्य ठरते की आपण देखील आपल्यासमोर काही प्रश्न असतील, काही समस्या असतील तर त्याचे निराकरण होण्यासाठी, बाप्पाचा आशीर्वाद मिळण्यासाठी आपण घरच्या घरी पार्थिव गणेशाचे पूजन करावे. सुचिरभूत होऊन सोळा उपचारांनी आणि सूर्यास्ताच्या आत तिचे विसर्जन करावे मित्रांनो. आपल्या मानवाच्या मनोकामना अनेक असतात आणि मोठ्या असतात मित्रांनो, तर याचा काही अंदाज घेऊनच आपण गणेशाचे पूजन सुरू करावे मित्रांनो. आणि ज्या दिवशी आपल्याला प्रत्यय येईल त्या दिवशी ते समाप्त करावे मित्रांनो. हा छोटासा उपाय पण महत्त्वपूर्ण उपाय आहे मित्रांनो. नुसत्या आजच्या दिवशी श्री गणेशाचे, पार्थिव गणेशाचे पूजन करायचे किंवा धातूच्या मूर्तीचे पूजन करायचे असे नाही मित्रांनो. जर खरोखरच मनोकामना आपल्याला पूर्ण व्हावी अशी वाटत असेल तर हे व्रताचरण आपल्याला करणे भाग आहे मित्रांनो. अन्यथा आपण पुष्टिपती विनायकाचे कुठे मंदिर असेल त्या ठिकाणी जाऊन विधिवत त्यांचे दर्शन घ्यावे मित्रांनो. अभिषेक सोहळा आपल्याला मिळत असेल तर अतिउत्तम मित्रांनो, अन्यथा कोणत्याही वेळी जाऊन दर्शन घ्यावे आणि यथाशक्ती दानपेटीमध्ये काही दानाची रक्कम टाकावी मित्रांनो. या शुभ मुहूर्तावर आपण सत्पात्री ब्राह्मणाला दान धर्मही करू शकता, गोरगरिबांनाही गरजेच्या वस्तू दान करू शकता मित्रांनो. तेव्हा अशा प्रकारे आजच्या या गणेशाच्या अवताराचे कार्य समजून आपण हे व्रताचरण करावे मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पुष्टिपती विनायका संबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्रपरिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याणम. हरिओम. शिवशंभो महादेव.